जत दुष्काळ मुक्तीसाठी एकोणीस फेब्रुवारीला तालुका चक्काजाम, सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषणात विलासराव जगतापांचा एल्गार. जत तालुक्याच्या पूर्व भागातील वंचित असणाऱ्या पासष्ट गावांसाठी वरदान ठरणारी विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाला प्रशासकीय मान्यता देऊन टेंडर काढावं, तसेच टेंभू योजनेत समाविष्ट असलेल्या चार गावातील कामे सुरू करावेत, अन्यथा एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून दुष्काळ मुक्त स्वराज्यासाठी जत तालुका रास्ता रोको करण्याचा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिलाय. शुक्रवारी विस्तारित म्हैसाळ योजनेची निविदा काढावी या मागणीसाठी विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली येथील प्रांत कार्यालयासमोर सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. त्यावेळी विस्तारित योजनेसाठी रास्ता रोकोचा एल्गार केला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा माजी सभापती सुरेश शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, सरदार पाटील, माजी सभापती आकाराम मासाळ, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, महादेव अंकलगी, माजी नगरसेवक मोहन उर्फ भैया कुलकर्णी उपस्थित होते.
सहकार्य अपेक्षित आहे आणि सर्व पक्षाचं एकमतही अपेक्षित आहे. एक पक्ष किती छोटा आहे काय मोठा हे न बघता प्रत्येक पक्षाने जर एका स्वरात जर गायन केलं तर ते गायन जसं चांगलं होतंय तसं आपल्या सगळ्यांनी मिळून एका सुरात म्हैसाळमधली विस्ताराची पासष्ट गावं, टेंभू योजनेतली चार गावं, ह्या एकोणसत्तर गावासाठी आपण तालुक्यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी आवाज उठवला पाहिजे. आपली पहिली बैठक झाली, चांगला वृत्तांत दिला. पहिल्या बैठकीमध्ये ठरलं आपलं की पहिल्या बैठकीमध्ये बैठक करायची, लोकांना सांगायचं. आता ही दुसरी आपली आंदोलनाचा आपला दुसरा टप्पा आहे, हा उपोषणाचा दुसरा टप्पा आहे. याच्यानंतर तिसरा टप्पा जो होईल तो रस्ता रोकोचा होईल आणि त्यावेळेस तालुक्यामध्ये सगळे रस्ता म्हणजे चक्का जाम ज्याला आपण म्हणू, संपूर्ण तालुक्यामध्ये रस्ता रोकोचा कार्यक्रम होईल. हा एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी संपूर्ण जत तालुक्यामध्ये आपण रस्ता रोको करायचा आहे. तिथं उमदीला रस्ता रोको होईल, माडग्याला होईल, संकाला होईल, मुचंडीला होईल, इकडे बिळूरला होईल आणि इकडे जमलं तर शेगावला आणि रपळापूरला करू आणि या जतमध्ये सोलनकर चौकामध्ये आपलं उपोषणला होईल. हा झाला आपला तिसरा टप्पा. चौथा टप्पा आहे सगळ्या सर्व पक्षाच्या वतीनं प्रचंड असा मोर्चा काढू आपण आणि शासनावर अशा पद्धतीने दबाव आणू की जत तालुक्याची तीव्रता अतिशय गंभीर आहे. या चार टप्प्यामध्ये जर शासनाला जाग नाही आली, जर या दोन्ही कामाचे टेंडर नाही निघाले तर आपल्याला बहिष्काराचा हत्यार उभारावा लागेल. पहिल्यांदा लगेच आपण बहिष्कार करत नाही. शासनाला ह्या चार टप्प्यातून शासनाला आपण जागा करण्याचा प्रयत्न करतोय आणि आता दुसरा टप्पा आहे, तिसरा टप्पा रस्ता रोकोचा आहे आणि चौथा टप्पा मोर्चाचा आहे आणि पाचव्या टप्प्याला आपल्याला बहिष्काराचा हत्यार उभारायचा आहे. तोपर्यंत आपण काय बहिष्काराचे वापरत नाही, परंतु शासनाने ताबडतोब टेंभूचे चार गावचं टेंडर काढावं आणि आमच्या वंचित पासष्ट गावचं टेंडर काढावं. इथं कुठलंही राजकीय भाषण आपल्याला करायचं नाही. राजकीय भाषण करायचं मी अर्धा तास राजकारण बोलू शकतोय, परंतु ते राजकीय भाषण करून आपल्यामध्ये विस्कळीतपणा आणायचं नाही. सगळ्याची आपल्याला गरज आहे, सर्व पक्षाची गरज आहे. छोटा मोठा लहान मोठा सत्ताधारी काही आम्हाला गरज नाही त्याच्यात. सत्ताधारीमध्ये आम्ही जरी असतो तरी आज म्हणजे पक्षाच्या जनतेच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे. त्यामुळे सगळ्यांनी गट तट सत्ता वगैरे काही न म्हणता आज जसं तुम्ही सगळ्यांनी त्या काळ्या फिती लावून आंदोलनामध्ये सहभागी झाला, तसं भविष्यकाळामध्ये एकोणीस फेब्रुवारी, बरोबर आहे ना, एकोणीस फेब्रुवारीला जत तालुका चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. एकोणीस फेब्रुवारी सगळ्यांनी लक्षात ठेवा. प्रत्येक गावामध्ये मुक्कामाला गेलेली असते त्याच ठिकाणी थांबेल याची व्यवस्था करा. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते ठराविक गावामध्ये ठराविक ठिकाणी रस्ता रोको करतो आणि संपूर्ण तालुका चक्का जाम करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. त्याच्यानंतर मग मोर्चा आहे, त्याच्यानंतर मग बहिष्कार आहे. टप्प्याटप्प्यानं आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांना, सर्व पक्षाच्या नेते मंडळींना आपले राजकीय मतभेद अनेक असतात, राजकीय विचार वेगळे असतात, कोण कोणाचं गाणं गातं हे आपल्याला गरज आहे. परंतु असं न करता आज ह्या एका महत्वाच्या टप्प्यावर आपण सगळेजण एकत्रित आलोत, त्याबद्दल सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं ज्या ज्या वेळेला आणखीन एक कुणाची जर शंका असेल की विलासराव जगतापाच्या नेतृत्वाची, हे डोक्यातनं काढून टाका. ज्याला कुणाला याचं नेतृत्व करायचं असेल त्यांनी खुशाल करावं, त्याच्या हाताखाली मी काम करायला तयार आहे, परंतु आपल्याला पाणी मिळालं पाहिजे ही सगळ्यात महत्वाची आपली गरज आहे.
Bureau report, S B N Marathi.